Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
जागतिक क्षयरोग दिनानिमित्त सामान्य नागरिकांमध्ये क्षयरोग विषयी जनजागृती व्हावी या उद्देशानं आज जिल्हा आरोग्य अधिकारी आणि जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या वतीनं जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी हिरवी झेंडी दाखवली. या रॅलीमध्ये शासकीय नर्सिंग महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी आणि जिल्हा सामान्य रुग्णालयाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. क्षयरोग रुग्णांना शासकीय विविध योजनांचा लाभ, या रोगाची लक्षणे तसेच क्षयरोग उपचारानं बरा होतो याविषयी जनजागृती सुद्धा करण्यात आली आहे.
जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा आणि जिल्हा क्षयरोग केंद्र बुलढाणा यांच्या माध्यमातून तसेच जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या समन्वयाने आज जागतिक क्षयरोग दिन साजरा करण्यात आला. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयातील कॅम्पसमध्ये आज एका रॅलीला हिरवी झेंडी दाखवून प्रचार आणि प्रसिद्धीसाठी आपण एक रॅली समोर अ, प्र पाठवली आणि त्यानिमित्ताने सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांना या आवाहन केले की आपल्याला जसे की आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी जसं भारतातून टी बी हा मुक्त झाला पाहिजे, टी बी मुक्त भारत हे त्यांचं जे स्लोगन आहे त्याला आपण निश्चितच खरं उतरवलं पाहिजे असं आवाहन करून रॅलीला संबोधित.
आज जागतिक क्षयरोग दिवस चोवीस मार्च. आपण या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती करतो. क्षयरोगाबद्दल बरेच समाजामध्ये गैरसमज समज गैरसमज आहेत, त्याची जनजागृती तळागाळापर्यंत जावी यासाठी हा उपक्रम राबवला जातो. आपला राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत बरेच कार्यक्रम आपण अवलंबले जातात. त्यामध्ये एक टी बी मुक्त भारत अभियान हा एक नवा उपक्रम आपण राबवलेला आहे. या उपक्रमामध्ये आपण सर्व ग्रामपंचायतीमध्ये एक निरोगी स्पर्धा आयोजित करतो. या स्पर्धेमध्ये आपण सहा निकष लावतो. या पाच सहा निकषामध्ये ज्या ग्रामपंचायती बसल्या जातात त्या ग्रामपंचायतीचा आपण दरवर्षी एक गुणगौरव सोहळा साजरा करून त्यांना एक बापूजींची मूर्ती आणि सन्मानपत्र यांनी आपण त्यांना स सन्मानित करतो. तसंच प्रधानमंत्री टी बी मुक्त भारत अभियान अंतर्गत पण आपण निक्षय मित्र म्हणून एक सामाजिक सामाजिक बांधिलकी म्हणून प्रत्येक क्षयरुग्ण हा त्याच्या पूर्ण उपचाराच्या कालावधीकरिता आपण दत्तक घेऊन त्याला एक पोषण आहार देऊन त्याचं अ, कुपोषण टाळण्याचा आणि अ, दूर क्षयरोग अ, बरा होण्यासाठी अ, म- मदत होण्यासाठी एक क्षयरुग्ण आपण दत्तक घेऊ शकतो.
City news Buldhana.